बाळांनो, आजपासून श्रावण या पवित्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. हा श्रावण महिना भक्ती, श्रद्धा आणि साधनेचा महिना आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण आमचा आशीर्वाद तुमच्यावर बरसत असतो. आम्ही नेहमी तुमच्या सोबत असतो. तुमच्यावर आमचे लक्ष असते. या पवित्र महिन्यात जो निस्वार्थी मनाने सेवा करेल, त्याचे कर्म चांगले करेल, त्यांच्यावर आमचा आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. त्यामुळे बाळांनो, तुम्हालाही या पवित्र महिन्यातील आशीर्वाद मिळावा असे जर का वाटत असेल तर तुमच्या कर्मांकडे तुम्ही बारीक लक्ष द्या. तुमचे कर्म नेहमी चांगले करत राहा आणि निस्वार्थी मनाने सेवा करा. मग ती सेवा तुमच्या आईवडिलांची असो किंवा अडलेल्या संकटात, अडचणीत सापडलेल्यांची असो. ज्यावेळेस तुम्ही निस्वार्थी मनाने त्यांची सेवा करता, त्यांची मदत करता, त्यावेळेस तुमचा तो सेवाभाव आमच्यापर्यंत लवकर पोहोचतो आणि आमच्या कृपेच्या आशीर्वादाचे तुम्ही पात्र बनता, हे लक्षात ठेवा. बाळांनो, या पवित्र महिन्यात तुमचे मन निर्मळ ठेवा, तुमचे विचार शुद्ध ठेवा. सकाळी व संध्याकाळी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करा. त्यामुळे तुमचे मन शांत होईल, तुमची संकटे दूर होतील. या पवित्र महिन्यात खोटे बोलणे, द्वेष करणे, अहंकार करणे हे पूर्णपणे टाळा. ज्याचे मन आणि वाणी शुद्ध असते तिथे आमचे वास्तव्य असते, हे लक्षात ठेवा. उपवासाने पोट शुद्ध होत असते, पण उपकाराने आत्मा शुद्ध होतो. गरजूंना मदत करा, प्रेमाने बोला, ही देखील एक सेवाच आहे. बाळांनो, श्रावण महिना म्हणजे फक्त देवाच्या भेटीचा महिना नाही, तर स्वतःशीच एकात्म होण्याचा महिना आहे. त्यामुळे आमचे नामस्मरण सतत तुम्ही करत राहा. जितके तुम्ही नाम जपाल तेवढे लवकर तुमचे भोग मिटण्यास मदत होते.
जसजसे तुमचे भोग मिटू लागतील तसतशा सर्व वाटा तुमच्यासाठी या खुल्या होत जातील. त्यामुळे नामस्मरणाला, नामजपाला कमी समजू नका. बाळांनो, भगवंताच्या नामजपाने तुम्ही तुमच्या मार्गातील अडचणी या दूर करू शकता. भगवंताचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर लवकर होत असतो. त्यामुळे जितके नामजप तुम्ही कराल तेवढे तुमचे कल्याणच होणार आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, नामजपाचे खूप महत्त्व आहे. भगवंताचे नामजप करणे म्हणजे संकटावर विजय मिळवणे आहे. त्यामुळे आमच्या सर्व मुलांना आम्ही नेहमी सांगत असतो की तुम्ही नेहमी नामजप करत राहा, त्यामुळे तुमचे कल्याणच होणार आहे. बाळांनो, नामजप करताना एक गोष्ट मात्र नेहमी लक्षात ठेवा की श्री स्वामी समर्थ हा आमचा नामजप तुम्ही केव्हाही, अगदी रात्री देखील केव्हाही तुम्ही करू शकता. त्याला काळवेळेचे बंधन नाही. पण आमचा ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप मात्र सकाळी स्नान करून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. कारण या मंत्राला ओम हा पवित्र शब्द जोडला गेलेला आहे. ओम हे खूप दिव्य आणि प्रभावी असा मंत्र आहे. त्यामुळे त्याचे पावित्र्य जपणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. ओम हा स्वर ज्या मंत्राला लागतो तो मंत्र खूप दिव्य, खूप प्रभावी असा बनत असतो. त्यामुळे बाळांनो, या गोष्टींची काळजी तुम्ही नेहमी घ्या. बाळा, आम्ही तुमची आई आहोत, त्यामुळे तुमच्याकडून, आमच्या बाळांकडून कोणतीही चूक होऊ नये. त्यामुळे तुमच्या आईची ही तुम्हाला सूचना आहे, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करू नका. बाळा, या श्रावणाच्या पवित्र महिन्यात तू तुला जसा वेळ मिळेल तसा ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. मग बघ, तुझ्या सर्व चिंता या दूर होऊ लागतील. तुझे अस्वस्थ मन शांत होऊन तुला तुझ्या जीवनाची योग्य दिशा मिळून जाईल. तुझ्या मार्गातील सर्व अडथळे दूर होऊन तुझ्यासाठी सर्व मार्ग हे खुले होऊ लागतील.
बाळा, तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आम्ही तुला जे सांगितलेले आहे ते नित्यनियमाने तू करत राहा, मग तुझे सर्व काही चांगलेच होणार. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, काळजी करू नकोस. ज्या गोष्टी तुला सतावत आहेत, ज्या गोष्टींच्या चिंतेमध्ये तुम्ही तुमच्या रात्री या जागून काढत आहात, त्या गोष्टीतून मार्ग तुला लवकरच मिळेल. जी समस्या तुला नेहमी सतावत असते त्या समस्येचे उत्तर तुला लवकरच मिळेल. तू काळजी करू नकोस. तू फक्त आमच्यावर जो एवढा विश्वास ठेवलेला आहेस तो विश्वास मात्र असाच कायम ठेव. परिस्थिती कशी का असेना, पण आमच्यावरचा विश्वास तू कधीच डगमगू देऊ नकोस, कारण तुमचा विश्वासच तुम्हाला प्रत्येक संकटातून तारून नेत असतो. तुमचा आमच्यावरचा हाच विश्वास तुम्हाला आमच्या आणखीन जवळ आणत असतो, आमच्या कृपेच्या पात्र तुम्हाला बनवत असतो. त्यामुळे आमच्यावरचा तुझा हा विश्वास कधीच कमी होऊ देऊ नकोस. बाळांनो, जीवनाच्या प्रवासात हार जीत, पडणे उठणे, सुख दुःख हे नेहमी येतच राहणार आहेत. पण ज्यावेळेस दुःख आले म्हणून, तुम्ही पडलात म्हणून, हरलात म्हणून कधीच निराश होऊ नका. आहे तिथेच कधीच तुम्ही थांबू नका. आज जर का तुम्ही हरलात, पडलात तर आहे तिथेच न थांबता सतत पुढे पुढे चालत राहा. पुन्हा पडला तर पुन्हा उठा, पुन्हा जिद्दीने प्रयत्न करा. एक ना एक दिवस तुमचे ध्येय तुम्ही नक्कीच गाठणार. कारण सतत तुमचे हे पडणे, तुमचे हे सततचे हारणे ही तुम्हाला मिळालेली शिक्षा नाही, तर तुम्हाला या ब्रह्मांडाला खूप काहीतरी मोठे द्यायचे आहे. त्यामुळेच तुम्हाला सतत पाडून, तुम्हाला सतत हरवून तुम्हाला हे ब्रह्मांड मजबूत बनवत आहे.
जे मोठे तुम्हाला मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला ते पात्र बनवत आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, ज्यावेळेस तुमच्या प्रयत्नात तुम्हाला सतत अपयश येत असेल, तुमच्या वाट्यात नेहमी हार येत असेल, तुमच्या मनासारखे काही घडत नसेल, तर तुम्ही समजून जावा की हे ब्रह्मांड तुमची परीक्षा बघत आहे. तुम्हाला काहीतरी मोठे चांगले तुम्हाला देण्यासाठी तुम्हाला तयार करत आहे, हे लक्षात ठेवा. बाळांनो, हे ब्रह्मांड सर्वांच्याच वाट्यामध्ये अडथळे, अडचणी या टाकत नाहीत, सर्वांचीच परीक्षा पाहत नाही. जे लोक निर्मळ मनाचे आहेत, सच्चे आहेत, जे लोक खास आहेत, जे एक पवित्र आत्मा आहेत, त्याच लोकांची परीक्षा हे ब्रह्मांड पाहत असते. कारण त्यांना या ब्रह्मांडाला खूप मोठे असे द्यायचे असते, त्यांच्या अपेक्षेपलीकडचे त्यांना द्यायचे असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळांनो, तुमच्या आयुष्यात अडचणी जर सतत येत असतील तर या ब्रह्मांडाचे तुम्ही धन्यवाद माना, कारण तुम्ही कोणी साधी व्यक्ती नाही, एक दिव्य आत्मा आहात. तुमची निवड या ब्रह्मांडाने एका खूप मोठ्या आशीर्वादासाठी केलेली आहे, हे या गोष्टीचे लक्षण आहे. त्यासाठी या ब्रह्मांडाचे तुम्ही आभार माना. तुमच्या परिस्थितीवर तुम्ही दुःख करू नका, रडू नका. त्यामुळे प्रत्येक परिस्थितीचा सकारात्मकपणे तुम्ही विचार करा. तुमचा हा सकारात्मक विचारच तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रयत्नात बळ देत असतो, शक्ती देत असतो. त्यामुळे बाळांनो, तुम्ही खूप भाग्यवान आहात. या ब्रह्मांडाचे लक्ष तुमच्यावर आहे. आमचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी आहे. त्यामुळे कधीच घाबरू नका, स्वतःला कधीच एकटे समजू नका. तुमची निवड या ब्रह्मांडाने एका खूप मोठ्या आशीर्वादासाठी केलेली आहे. त्यामुळे पूर्ण विश्वासाने पुढे पुढे चालत राहा. तुमचे स्वप्न तुम्ही नक्कीच पूर्ण करणार. पूर्ण विश्वास ठेवा.
बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली, त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swami kanya pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण हो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्याबरोबर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.